दर्पणकार पत्रकार संघाचा महाराष्ट्र दर्शन दिवाळी अंक प्रकाशन सोहळा उत्साहात. दर्पणकार पत्रकार संघ प्रकाशन समिती नाशिक आणि ओम महारुद्र हनुमान मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र दर्शन दिवाळी अंक प्रकाशन व शुभ दीपावली स्नेहमेळावा सोहळा आज सातपूरच्या ओम महारुद्र हनुमान मंदिर, सावरकर नगर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. दर्पणकार पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव आबा एरंडे यांच्या अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नाशिकचे चेअरमन विश्वास ठाकूर होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून मनसेचे माजी नगरसेवक सलीम मामा शेख, जुनेद शेख, शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र देवरे, रोहिणीताई देवरे, आमची माती आमची माणसं संपादक संजय जाधव, एन सी पी सातपूर विभाग अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, गगनगिरी महाराज समिती नागरी पतसंस्था अध्यक्ष सर्जेराव शिंदे, सुनील गरमे, दर्पणकार पत्रकार संघ समिती कार्यकारी अध्यक्ष अशोक चव्हाण, नितीन ढेंगळे, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे किसनराव खताळे, रवींद्र बेडसे, लोकमत पत्रकार गोकुळ सोनवणे, देशदूतचे कानिफ गडाख, बाळासाहेब जाधव, शिवाजी शहाणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांचा व अतिथींचा उपस्थित सरस्वती पूजन, अतिथी सत्कार सोहळा, प्रास्ताविक मनोगत मांडण्यात आले. तसेच अतिथी विचार आणि मार्गदर्शन करण्यात आले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आलेल्या उपस्थित सर्वांनी भीमराव आबा एरंडे यांच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आभार अनिल शिंदे यांनी तर सूत्रसंचालन रेखाताई पोखरकर यांनी अतिशय सुंदर केले. या प्रसंगी अनिल गोसावी, जगन्नाथ काळे, नंदकुमार जाधव, राजी अनमोला, विनोद कोर, सागर अनप, रमेश खरात, सिद्धार्थ लोखंडे, राहुल सरोदे, प्रदीप कापसे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य यांचं आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमामध्ये बोलून अतिथीचा मान दिला. मी आपल्या सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो. खरं तर सलीम मामांनाच या कार्यक्रमाला यायचं होतं, परंतु आपले भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे मूळ गाव आहे अंबडवड, त्या ठिकाणी भारताचे सरन्यायाधीश यांच्या हस्ते काही कार्यक्रमांचं भूमिपूजन आहे. त्या कारणाने मामा आज तिथे गेलेले आहे. मामा तिथलं निमंत्रण होतं, म्हणून मामा आपल्या उपस्थित राहू शकतो, त्याबद्दल मी मामांतर्फे आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि मामांतर्फे आपणास सर्वांना शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर महाराष्ट्रात दर्शन हा फक्त एक छापून आलेलं पुस्तक नव्हे, हे एक आपल्या महाराष्ट्राशी महाराष्ट्राच्या संस्कृती जोडलेलं एक आपल्यासाठी एक अभिमान आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकार संघाचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांना दीपावलीच्या आतापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोष्टी करत असताना याच्या पुढच्या काळातही आबा तुमच्या सर्व टीम सोबत आम्ही आहोत. मॅडम, तुम्ही सर्व या ठिकाणी खूप मेहनत घेतात. कार्यक्रम छोटा जरी असला तरी त्याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला बराच वेळ आज लागतो, बरंच प्लॅनिंग करावं लागतं. तर या पुढच्या काळात आम्ही सगळे आपल्यासोबत या ठिकाणी असणार आहोत आणि तुम्ही आमच्यासोबत राहावं अशी आमची अपेक्षा यानंतर असणार आहे. तर आम्ही आमचे थोडं स्वार्थपणे या निमित्ताने साधतो की तुमच्याही सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा सहकार्य आमच्या नवीन लोकांच्या पाठीशी या ठिकाणी असू द्या, एवढीच एक विनंती करतो. पुन्हा एकदा आपण उपस्थित सर्वांना या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. येणारी दीपावली आपल्या सर्वांच्या जीवनात खूप सारी समृद्धी, भरभराटी, यश देवो आणि जे काही ज्येष्ठ या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो हीच या ठिकाणी दीपावलीची मी सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या कॅलेंडरमध्ये विविध प्रकारच्या जाहिराती असतील किंवा माहिती असेल, एक चांगल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला मिळतात. आबांच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये आरोग्याच्या टिप्स असतील, कविता असतील, चारोळ्या असतील, विविध लेख असतील. मागच्या वेळेस पुण्याचा एक एका महिला भगिनीने लेख टाकला होता. तो लेख मला कधी असं आठवलं की मी तो लेख वाचत असतो. हा लेख आपल्या घरातील मुलांना, बाळांना, घरातील महिलांनी निश्चितच वाचलं पाहिजे. आपल्याकडे कोणी आल्यानंतर एक दोन मिनिटं आपल्याला वेळ नसेल, आपण काही काम करत असो, देवाची पूजा करत असेल, तर माझ्या घरामध्ये त्या कोणी पाहुण्याला जर तो बसला असेल, कोणी बोलायला नसेल, तर त्याला तो अंक आम्ही समोर ठेवून देतो की त्याच्यामधून त्या व्यक्तीला काही ना काही माहिती मिळेल. असा विविध याच्याने आणि संस्कृतीला धरून महाराष्ट्र अंक या ठिकाणी आपण जो प्रसिद्ध केलात, मनापासून धन्यवाद. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तसंच दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायमस्वरूपी संदर्भीय लेख असतात, तुमच्या आयुष्यावर चांगला परिणाम करणारे लेख असतात. सकस काहीतरी तुम्हाला तुमच्या मनाला विचार करायला लावणाऱ्या त्या गोष्टी त्या पुस्तकामध्ये किंवा त्या वाचनामध्ये असतात. कारण नुसतं आपण आंघोळ केली म्हणजे स्वच्छ झालो, मन स्वच्छ कसं होणार? मन स्वच्छ जर व्हायचं असेल तर तुम्हाला चांगलं वाचन करावं लागेल, चांगलं तुम्हाला बघावं लागेल. चांगलं वाचन चांगलं केलं तर तुमचं मन स्वच्छ होईल. तुम्ही बघा, एखाद्या वेळेला तुम्ही चांगल्या एखादी गोष्ट चांगली वाचली किंवा काय केली, इतकं छान वाटतं. आज इतकी निगेटिव्हिटी तयार झाली समाजामध्ये की आपल्याला असं नकोसं वाटणाऱ्या गोष्टी. कुठलाही पेपर तुम्ही घ्या, दहा मिनिटात काय तुम्हाला पेपरचं उघडला तर काय होतो, सात आठ मा मारामाऱ्या, दोन तीन खून, तीन चार बलात्कार झालेले आहेत, अतिप्रसंग झालेले आहेत. ह्या सगळ्या निगेटिव्ह बातम्या आपल्याला सकाळी उठल्या उठल्या वाचाव्या लागतात. उरलं सुरलं आपलं जे काही वाटोळं करायचं आहे ते आपल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीनी ऑलरेडी सोशल मीडियानी केलेलं आहे. तुम्ही बघा आता सगळे वयोवृद्ध लोक आणि मॅक्सिमम लोक ती रीळ बघत असतात, फेसबुक बघत असतात. तुम्ही बघा काय याचं झालं, गप्पा मारण्याचं आता जवळपास संवाद आपला जो आहे तो पूर्णपणे संपुष्टात आलेला आहे. अगदी तुम्ही बघा ट्रॅफिक पोलिसांचं सुद्धा बघा, रस्त्यावरचे कोपऱ्यात गाडी लावतो तो आणि असं ते मोबाईल पाहत बसतो, त्याला कळत सुद्धा नाही की इथून कुठून कोण काय चाललंय, काय घडते, का जोरात चाललंय, काय चाललंय, काही काही कोणाचं कोणाकडे लक्ष नसलेला आपला हा संवाद तुटत चाललाय. आणि अशा वेळेला आबांसारखा एक कार्यकर्ता एक काहीतरी मासिक काढतोय, काहीतरी करू पाहतो, या वयामध्ये सुद्धा त्यांची धडपड खरोखरच आबा कौतुकास्पद आहे. तुमच्यासारखी लोक समाजामध्ये फार कमी राहिलेली आहे आणि म्हणून ही लोक टिकवणं ही आपल्या सगळ्यांची आपली सगळ्यांची जबाबदारी असं मला वाटतं. मगाशी त्यांनी सांगितलं याच्यामध्ये, यांनी आमच्या साहेबांनी देवरे देवरे साहेबांनी सांगितलं की वहिनींनी खूप रेसिपीचं चांगलं, आम्ही कसं काय विश्वास ठेवायचा की वहिनी चांगलं बनवतात हे मला तुम्ही सांगा. म्हणजे तुमच्या सांगण्यावर आम्ही विश्वास ठेवणं काही मला योग्य वाटत नाही. म्हणजे मी तर माझा तर तुम त्याच्यावर विश्वास नाही, याच्यापैकी कोणाचाही तुम्ही विचारा. जोपर्यंत आम्हाला काही टेस्ट मिळत नाही तोपर्यंत आम्ही काही तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. हे अगदी ओपनली मी तुम्हाला तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे त्यामुळे तर पण एक आहे की खरंच घरामध्ये जर बाई एखादी सुगरण असेल का, आणि तुम्ही बघा आता काय झालं, ते दोन मिनिटं मॅगीनी ताई तुम्हाला सांगतो ना आया संपवल्या, दोन मिनिटं मॅगीनी सगळा गोंधळ घातला. आणि आज वयाच्या विसाव्या बावीसाव्या वर्षी मुलांना हार्ट अटॅक येतो, मुलांना शुगर सुरू होते जी आधी कधी नव्हती. हे सगळे वाले याच्यातले असतील शुगरवाले, हे सगळे साठ नंतरचे शुगरवाले, हे आत्ताचे नाही, बरोबर आहे का नाही? हे सगळं काय झालं, हे सगळं आपली सिस्टीम जी आहे ना ती बिघडलेली आहे. म्हणजे पूर्वीपासून मी आता काही वेगवेगळ्या कमिट्यांवर कामं करतो, तर मी शाळेमध्ये सुद्धा गेल्यानंतर सांगतो की तुम्ही मुलांना सुद्धा स्वयंपाक शिकवा. नुसतं आपल्याकडे काय झालं, मुलगी म्हणजे तिचं काम पोळ्या करणं आणि स्वयंपाक करणं असं आहे, ते असं नाही आहे. मुलांना सुद्धा शिकवा, माणसांना सुद्धा. आता मोठमोठ्या हॉटेलचे शेफ बघा कोण आहेत, माणसं आहेत, बायका नाही आहेत. तुम्ही कुठल्याही मोठ्या हॉटेलचं कुठल्याही हॉटेलमध्ये जा, शेफमध्ये माणूस आहे, लेडीज नाही सापडणार तुम्हाला. मग हे सगळं असं ही जी आपली सिस्टीम आहे ही बदलवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि आपण ज्या वेळेला आता मी लेख वाचले, मी याच्यावर तुम्हाला प्रतिक्रिया माझी निश्चितपणे तुम्हाला मी प्रतिक्रिया पाठवेल याच्यावर माझ्या याच्यावर.
कारण माझ्याकडे वडापावचा कागद आला तरी मी पुढून मागून पहिले बघतो, कारण त्या प्रत्येक याच्यात काहीतरी तुम्हाला चांगलं दोन शब्द चार शब्द तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात की जे तुमच्या आयुष्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टी असतात तुमच्या याच्यावर. सो मला असं वाटतं की ह्या चांगल्या चांगल्या उपक्रमाच्या पाठीशी आपण सगळ्यांनीच आपण उभं राहिलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. जेवढे सिनियर सिटीजन वगैरे आहे तेवढे आता इथं महिलांचं प्रमाण कमी, बाकी ठिकाणी तर खूप असतं. आता आहे ना पैसे साठवण्याचा कार्यक्रम बंद करून टाका, जरा पोरांना पण पैसे कमवू द्या. तुम्ही जे कमवले आहेत ना आता ते झालं, वाट्या बदलून झालं, सगळं झालेलं आहे. आता जरा फिरा, मजा करा, थोडीशी आयुष करा. ताई लक्षात ठेवा, आलं का लक्षात? मजा केली पाहिजे थोडीशी आता.
मांडणीतून, आपल्या लेखणीतून चांगल्या चांगल्या प्रकारचे पुरस्कार प्राप्त झालेले असे आहेर साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचे आपण टाळ्या स्वागत करा. तत्पूर्वी सलीम मामा आपले नेहमी हजर असणारे, परंतु एवढा वाटतो मी सांगण्यासाठी जे जे गोष्टी बोलतो तुमच्या समोर ते थोडं बोलेल पण खरं बोलेल. सलीम मामाचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी स्वतः फोन करणारे सलीम मामा, मामाने सांगितलं की मी कोकणात आहे, बरोबर आहे, मी कोकणात आहे, मला वाईट वाटतं की मी आज हजर राहू शकलो नाही, पण तरी मी जुनेरला पाठवतो, ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्याचबरोबर आमच्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष खताळे साहेब यांनी सुद्धा आपलं कामकाज हाती घेताना या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघातले बरेचसे सदस्य बसलेले आहेत, त्यांनी पण अनुभवलेलं आहे की खताळे साहेबांची कामाची हातोटी ती कशी आहे, छान प्रकारे ते काम हाताळत आहेत. अशी खताळे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्याचबरोबर शिवाजी आप्पा शहाणे आमचे मित्र, यांचं भले कुठे लांब नसेल पण कोणाला कळत नाही कधी कधी, पडदे आडून ते पार सातपूर कॉलनी टू मुंबई प्रवास त्यांचा खूप चांगला आहे, परंतु ज्याला कळेल त्याला, ते पक्ष राहू द्या बाजूला, आपल्या पक्षाशी काही नाही, कोणाला वाईट वाटत असेल जाऊ वाटो, पण आम्ही एक मित्र म्हणून स्वागत करा. त्याचबरोबर ज्यांचं अलीकडे नाव, जसं मी कधी कधी मी तुम्हाला दोन मिनिटापूर्वी इंजिनियर नागरे साहेबांचं पण कार्य चांगल्या पद्धतीने सुरू झालेलं आहे आणि स्वच्छ मनाने कुठल्याही कामासाठी आमचे वडनेर नाना इथं आलेले नाही. कारण काय झालं, सत्तर पंच्याहत्तर वर्षावाल्या माणसाला आजकालची मंडळी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत नाही, झिडकारल्या जातं. अनेक शासनाच्या सुविधा आहेत पण ती मिळवून देण्यासाठी कोणी पुढे येत नाही. परंतु मला त्यांनी स्वतः सांगितलं की नाही, भविष्यात कुठे होवो नाही तर ना हो, कुठे राहू ना किंवा सहकार्य करणारे नागरिक साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचे आपण टाळ्या झाले. ज्यांचा सत्कार आम्ही बाकी ठेवला, आम्हाला अनिल शिंदे येऊन सांगत.